आज आपण लस्सी बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. उन्हाळा आला की स्पेशली आपल्याला थंड गोष्टीची नक्कीच आठवण येते, सगळ्यांनाच येत असेल आणि थंड गोष्टी अशा खाव्या खाव्याशा प्याव्याशा वाटतात. तर बघू शकता मस्त अशी लस्सी खूप छान दिसत आहे आणि खूप टेस्टी झाली होती. चला पटकन रेसिपी बघू. तर लस्सी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पातेलं, त्यामध्ये आईस क्यूब्स घ्यायचे. तर आईस क्यूब्स 4 ते 5 घेतले तरी चालतील. तुम्हाला जर थोडी जाडी गाडी गाडीच पाहिजे असेल लस्सी तर मला इथे थोडी पातळ पाहिजे होती किंचित अशी, तर त्यामुळे मी इथे आईस क्यूब्स थोडे जास्त टाकलेले आहे. तर तुम्ही 4 ते 5 आईस क्यूब्स घेतलेत ना तरी चालतील. ते एक वाटी मी दही घेतलं, तर दही जे होतं मलाईदार दही होतं, म्हणजे गोड दही होतं. मार्केटला 2 प्रकारचं दही येते, त्यामध्ये एक गोड आणि एक आंबट दही. तर गोड दही घ्यायचं, खूप छान लस्सी होते. त्याच वाटीने आपल्याला 1/4 वाटी दूध घ्यायचं आहे. दूध घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला 1/4 वाटी मी इथे पिठी साखर घ्यायची. पण पिठी साखर याच साखरेला मिक्सरला ग्राइंड करायचं, पिठी साखर तयार होते. तर आता मी इथे पिठी साखर न घेता साखरच घेतली, तर साखर थोडी कमी घ्यायची. त्याचीच मिक्सरला ग्राइंड केलं की थोडी जास्त होऊन जाते, त्यामुळे साखर थोडी कमी टाकलेली आहे. आता चमच्याला लागलेलं सगळं पुसून घ्यायचं आणि अशा प्रकारची एक डाळ घोटणी, रई म्हणतो, कोणी कोणी रवी म्हणतात त्याला, तर याने छान असं घोटून घ्यायचं. आता हे लस्सी बनवायची असेल तर मिक्सरला बिलकुल ग्राइंड करायचं नाही आहे आपल्याला, तर एकदम फेस वगैरे येतो आणि मग ते लस्सी चांगली लागत नाही. तर अशा प्रकारे डाळ घोटणीनेच तुम्ही घोटून घ्या एखादी मिनिटभर वगैरे, आणि बघू शकता पटकन अशी लस्सी तयार होते. आहा, पिठी साखर टाकली ना की लवकर विरघळल्या जाते साखर वगैरे, तर तुम्ही पिठी साखरेचाच यूज करा, पण मी इथे साखरेचा यूज केलेला आहे, तर काही हरकत नाही, तरी पण छान झाली होती लस्सी. तर डाळ घोटणीने मस्त असं घोटून टाकायचं आणि छान असे रवाळ आणि खूप मस्त अशी लस्सी लागते. रवाळ रवाळ दाणे दिसतात ते लस्सीमध्ये, तेव्हा दिसण्याला खूप छान दिसते आणि खायला तर प्यायला एक नंबर लागते अशी लस्सी. नक्की ट्राय करा. आहा, बघू शकता थोडी पातळ झालेली आहे. तर तुम्हाला थोडी जाडसर पाहिजे असेल ना तर बिलकुल तुम्ही असंच प्रमाण वापरा. फक्त आईस क्यूब्स आहे ना बिलकुल 4 ते 5 वापरा. मी थोडे जास्त वापरलेले होते, 4 ते 5 आईस क्यूब वापरले की ते होऊन जातात व्यवस्थित. तर बघू शकता, आहा काय जबरदस्त दिसत आहे, एकदम अशी रवाळ दाणेदार. आहा हा, तर नक्की ट्राय करा लस्सी, तर खूप छान लागते. उन्हातून आलं ना असं दही तर असतंच, किंवा नसेल तर घेऊन या मलाईदार किंवा गोड दही म्हणतो त्याला, तर त्याची लस्सी नक्की ट्राय करा या पद्धतीने. बघू शकता पटकन झाली 1 ते 2 मिनटात. तर आणि अशी थंडगार लस्सी प्या. तर रेसिपी आवडली तर कमेंट करा की कशी वाटली तुम्हाला रेसिपी, आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने माझा कॉन्फिडन्स खूप वाढतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर पण प्रेस करू शकता, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. आणि अशा प्रकारच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते and take care.